हॅलो, तर गुड आफ्टरनून. बरेच दिवस झाले, महिने झाले मी व्हिडिओ टाकलेला नाही आहे. तर आता मी व्हिडिओ टाकते. ते पण आता मी मसाला बनवून आणलेला आहे. तर बघा, मी घेऊन आले. तर तुम्हाला कसा वाटतो ते सांगा. आणि हळद पण आणली, अख्खी हळद दळून आणलेली आहे. आणि धने पावडर पण आणलेलं आहे, अख्खेवाले दळून दळून आणलेले आहेत. <clears throat> आणि जरा तब्येत पण ठीक नव्हती, तर जरा आवाज जाडसर येतो आहे माझा. तर म्हटलं चला जरा तब्येत काय अजून एवढी बरी नाही आहे, पण म्हटलं चला. तर 2 दिवस झालेत आणून ठेवलेलं आहे घरातच. तब्येत बरी नसल्यामुळं मी काय हे नाही केलं आहे. आणि चिकू पण असतो ना खाली, सारखा फिरत असतो, तिखट असल्यामुळे त्याला पण जरा मी हे केलं आहे. तो कसा माझ्या जवळच असतो सारखा नसता. हे बघा, इकडे बाजूला बसलेलाच आहे, इथे बसलेला आहे. तर ते तिखट असल्यामुळे जरा थोडंसं सांभाळून मला ठेवावं लागतं. वरतीच ठेवलं होतं स्टूलवरती मी पिशवी तशीच. दाखवते आता. तिखट म्हटलं तर मला तर लय कंटाळा येतो, खूप तिखट असेल. तर हे बघा, या पिशवीमध्ये आहे, दाखवते मी तुम्हाला. हॅलो, तर हे बघा पिशवीमध्ये आहे. तर आता मी सोडते. मोठी पिशवी. तर हे बघा, मसाला पण बनवून आणलेला आहे. आणि अजून एवढा मसाल्याचा वास येतोय ना, खूप येतोय. आणि अजून पिशवीमध्ये बघा आपण काय आणलेलं आहे. तर याच्यामध्ये आहे, दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हा धने पावडर आहे. अख्खे धने घेतलेले आहेत मी आणि दळून घेतलेले आहेत बघा. आणि एकदम हिरवगार असं आहे मस्तपैकी पावडर दळून घेतलेली आहे, रेडीमेड नाही. 1 किलोचं आहे माप. 1 किलो धने घेऊन दळून घेतलेले आहेत. तुम्ही असेच बनवतात का मला हे सांगा. आणि मसाल्याचा फ्लेवर तर एवढा वास सुगंध एवढा मस्त येतो आहे, खूप छान.
आणि हे बघा, ही पण हळद घेतली मी, 1 किलोच आहे, अख्खी हळकुंड असतात ती घेतलेली आहे. आणि बघा कलर तर एवढी अजून मी यूज केलं नाही, पण मी नेहमी हमेशा अशीच आणते, एक एक किलो घेऊन येते. आणि तेलात आपण थोडीशी टाकली ना तर कलर पण एवढा छान येतो मस्तपैकी आणि खायला पण चांगली असते. आणि आपण कसं आपण स्वतः घेऊन बाजारातून स्वतः घेऊन येतो, कशी आहे हळकुंड, चांगली आहे की नाही, काळी आहेत, खराब आहेत, हे आपण सगळं चेक करून घेतलेली आहे व्यवस्थित आणि मग दळून घेतलेली आहे. तर मी काही स्टँड लावलं नाही, असंच ठेवलं आहे फक्त. तर हे बघा, ही 1 किलो हळद आहे आणि हा 1 किलो धने पावडर आहे. आणि आपल्या मसाला बाकी आहे, तुम्हाला दाखवते कसा आहे तो. आता तिखट म्हटलं तर अंगाला तर पण आम्हाला मिडियमच लागतं, काय म्हणतात ना मराठी माणसांना आपल्याला तिखट खायला लागतं, गोड जेवण तर आवडत नाही बिलकुल. असा वास येतोय त्याचा मसाल्याचा, मला दाखवते मी जवळ. तर हे बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. तर हे बघा, आपला घरगुती मसाला आहे. तर मी एवढं बनवून घेतलं आहे, 5 ते 7 किलो आहे. आणि म्हटलं जर कोणी गरजू असतील, कोणाला लागत असेल, विकत पाहिजे असेल तर भेटू शकतो, कारण आपण बाहेर पण घेतला तर 1000 रुपये किलो आहे मसाला. तर कोणाला कोणी असतील बाबा आपल्याला मग मसाला, आपण स्वतः केलेला मसाला वेगळा असतो आणि रेडीमेड बाहेरचा बनवलेला वेगळा असतो. तर याच्यामध्ये सुकवलेल्या मिरच्या आहेत, 3 ते 4 प्रकारच्या मिरच्या आहेत, तिखट आहे, कलरच्या आहेत आणि बाकीचे खडे मसाले, धणे वगैरे हे सगळं मसाले घातलेले आहेत त्याच्यामध्ये. तर कोणाला मसाला आवडत असेल, पाहिजे असेल तरी सांगू शकतायत. आणि माझे छोटे व्हिडिओ आहेत, मी त्याच्यामध्ये पण टाकणार आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पण मसाल्याचं मी टाकणार आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सांगा तुम्ही कसं बनवतात. आणि कोणी गरजू असतील त्यांना लागत असेल, टाईम भेटत नसेल, सर्व जॉबला जाणारे असतात आणि आपल्याला तर मसाला तर लागतोच लागतो, त्याच्यासाठी तुम्ही मसाला मला हाय करा, व्हॉट्सअप क्रमांक देईल, त्याच्यावरती तुम्हाला कॉल करून मला तुम्ही फोन करा, तर मी पुढचं आपण फोनवरती बोलूया. तर बघा, माझ्या म्हणजे पाहिजे असेल तर भेटू शकते, हळद पण भेटू शकते आणि स्वतः धने पावडर पण भेटू शकते आपल्याला. तर हे तिन्ही पण मी घेऊन आलेले आहे. ज्यांना पाहिजे असेल तर त्यांनी सांगू शकतात कमेंटमध्ये. आणि माझी दीदी पण घेऊन आलेली आहे, तिच्याकडे पण आहे, माझ्याकडे पण आहे. तर चालेल, तुम्ही सपोर्ट करा, साथ द्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मग कसा आहे आपला मसाला नक्की सांगा. बघा, एकच नंबर मसाला झालेला आहे. याच्यामध्ये कलर वेगळा दिसतो, पण छान लाल कलर झालेला आहे. अरे बापरे. तर हे बघा, धने पावडर आहे, हळद आहे. हे बघा, ओरिजिनल कलर आहे हा हळदीचा. आणि हे बघा, दळून घेतलेली धने पावडर. आणि हा काय उचलणार नाही मला, कारण जास्त आहे मसाला. तर हे बघा, तर चला सपोर्ट करा. मी जास्त करून कधी वेळ भेटेल तरच मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकते, जास्त वेळ भेटत नाही मला पण, पण कधीतरी टाकत असते. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा जे कोणी नवीन बघत असतील. आणि छोट्या व्हिडिओमध्ये पण मी टाकणार आहे. तर चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.